श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाचा आजचा सहावा दिवस. आज आपण अध्याय सोळावा, सतरावा आणि अठरावा घेणार आहोत. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ येती रूपे श्री दत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यांत श्रेष्ठ स्वामी सूत, ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरांत हरिभाऊ नामे विख्यात, आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर, हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे, त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित, ते करिता व्यापार त्यांत तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी, तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसांत मी होईन कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करीत त्यांत आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती, बोलावून पंडितांप्रती सर्व वर्तमान त्यां सांगती, म्हणती काय करावे. हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता आबरूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे यांत संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक, तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पिढीवरी. आपूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला, हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत, त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थे तयांसी शिवराम मारुती ऐसी नामे दिदली त्रिवर्गासी अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानन शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलविले, तिघांसी तीन श्लोक दिदले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवेर नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाते पारावर नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिदला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक. आकाशत पतित तोय यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन, मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशोन केले पावन तयाते.
श्लोक. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. तीनसे तयांनी आणिले होते मुंबईहुनी, त्यांचे काय करावे म्हणून विचारिले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्गे एक अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. ते आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा, पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ ऐके दिनी समर्था सन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्यांप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयांशी दिदली, ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी, म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधूनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार, लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवान धरावा. आज्ञा ऐकून या ऐशी आनंद झाला मानसी, सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणांशी बोलविले, संकल्प करुनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची कांता, ती करी बहुत आकांता घेत उर बडवोनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडूनी देवा प्राणप्रिया. ऐसी तीची उत्तर ऐकून या स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतेसी तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुताते दिदले होते, त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कमाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही, हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन त्यांचे या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्न स्वामी सूत नेनती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी, तिने हे व्रत ऐकून दुःख केले अनिवार्य. निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सांवरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगोनी. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पहिली पंचाक्षरी आणूनी.
त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांशी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करुणी पोटी दर्शना आल्या उठाउठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकोनी या देव मामलेदार हंसोनी देती उत्तर, त्यासी पिचाच लागले थोर माझे निदूर नोहीची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाले अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझे वास्तव्य करीत, हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश जाहिले. मठ होता कमाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता, तेही तास देत स्वामी सुता. परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केली से. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईशी, त्यांनी ऐकिले वर्तमान. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयासी लावईले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांशी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी, पाहुनी या स्वभक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यांसवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येतांची दर्शना, त्यांशी समर्थ करीते आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्यांप्रती मनांतील खूण सांगती, ऐकोनी जनचकित होती वर्णिती ख्यात सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान, ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, जे करून से भरले पूर्ण ऐकिले अंतून राणीने. सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी, ते साधू ते मंदिरी प्रार्थोनी या नावे. पाहुनी या समर्थासी उल्हास सुताचे मानसी, धावून या वेगेसी मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मुनी, कर फिरविला मुखावरुनी, हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी, परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढे करीती भजन, पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात, स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकूनी स्वामी सुतनी शब्द होई, कल्पना न साहे त्याशी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामीशी ऐसे न करावे काही, मी आजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरिती हृदयासी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी, चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत, मार्ग मुंबईचा धरित. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला, परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सूत, दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकोनी विनवित समर्थाते. मग समर्थे ते अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी, म्हणती सुताते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसूत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी, विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत, घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सूत पाही अक्कलकोटी आला नाही, दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी समर्थ बोलले आता जरी न ये सत्य, तरी तोप भरुनी यथार्थ ठेविली ती उडुकी. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता, परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस, केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी, बैसले स्नान करुनी परिगंधन लावीती. भोजनाते न उठती धरणीवरी अंग टाकती, कोणा संगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार, श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईंनी सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीते आकांता, तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मंग काकूबाई अक्कलकोटी लवलाही, परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्थाते. सुता आपुला भक्त असोन अकाली पावला का मरण, मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी ओढून बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भयोदधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत भाविक भक्त परिसोत सप्तदशोध्याय गोढा. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी स्वतःच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोरपंखारासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपांखरा मोरपांखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपविनी ठेविले विटेशी ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम, त्याचे शरीरी असमाधान क्रश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जीव घालयासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठांत. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करावयासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशांत शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलांगी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवीन, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठविले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्यांसंगती त्याशी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यांशी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी स्वतःची यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशी ती दिवसनिशी गोसावी होऊनी गादीशी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐसा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्ता त्याची या. या परिब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थे ऐशा समयेशी आज्ञा केली भुजंगाशी, घेऊनी माझ्या पादुकांशी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणूनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदयी प्रगटला ज्ञानसविता.
अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूंचे महिमान, पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुनी वृत्ती, काकूबाई दचकली चित्ती, म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लावले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता, दादाची या शिरे ठेविता पादुका काय म्हणूनी. समर्थ बोलले तियेसी, जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून, इतुकेची पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला, घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत सोहस्ते. परिसमर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही, दादासी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेशी, ते पाहुणे काकूबाईशी दुःख झाले अपार. समर्थांशी हसू आले, अधिकची कौतुक मांडिले, दादासी जवळ बोलविले, काय सांगितले तयासी. अनसूया तुझी माता तिजपाशी भिक्षा मागा आता, अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईने पाहुनी क्रोधाविष्टांत करणी, म्हणे तुझी ऐसी हे करणी लोकापवाद कारण. ऐकोनी मातेची उत्ती दादा तिज प्रती बोलती, ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासूनी. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन, असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी, स्वामी स्वतःच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना पाकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.